मंडळी, सध्या आपण तंबाखूच्या प्लॉटवरती आहे. तर या ठिकाणी तंबाखूची लागवड केलेली आहे. हे जे झाडं दिसतात ते तंबाखूची झाडं आहेत. त्याबद्दलच आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. हे शेतकरी आहेत. आपण सध्याला कर्नाटकमध्ये आलेलो आहे एका छोट्याशा गावामध्ये. तर या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत की कशा प्रकारची लागवड केली जाते, हंगाम कोणता लागतो, किती खर्च येतो, किती उत्पन्न निघतं, याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार सर. हां, माझं नाव जितेंद्र आनंद कांबळे, राहणार गोंदेगुपी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
हां, बरं. आता ही जी प्लॉट आहे ते तंबाखूचा प्लॉट आहे, तर काय ह्यामध्ये वाण वगैरे कोणता आहे ही?
हां, ओके. ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे वाण येतात.
बर
एक 119 आणि अनंटू म्हणून येतं.
बर.
तर आता ही जी लागवड केलेली आहे ही 119 आहे.
हां,
11 म्हणजे कसं पानाची रुंदी वगैरे वाढते, प्लस झाडाचं वेट वगैरे येतं.
बर. हं, हं, हं.
आणि अनंटूमध्ये आहे ती पानाची उंची, झाडाची उंची असते आणि आपल्याला म्हणजे झाडाची पसरड वगैरे जास्त माल निघत नाही अशा प्रकारे.
हां, बरं बरं बरं. म्हणजे आता ही जी वाण आहे तो कोणता आहे?
तर ही क्वालिटी टॉपमध्ये मानली जाते. हा 119.
119 आहे.
ओके, चांगलं मिळतं.
म्हणजे ह्यातून उत्पन्न तुम्हाला चांगलं भेटतं. बरं, ह्याचा हंगाम वगैरे असतो का याला?
हां, ह्याचा हंगाम असतो.
कुठल्या हंगामात लागवड?
मोस्टली आपण याची लागवड 15 ऑगस्ट नंतरच चालू करतो. हां, 15 ऑगस्टच्या नंतर, जेणेकरून पावसाचा उतरता वेळ असते त्याला आणि ह्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं.
15 ऑगस्ट नंतर. बरं, ह्याला पाणी कमी लागतं का? बरं. आता हां,
इतर पिकापैकी 30% पाण्याचं प्रमाणच लागतं याला, जास्त देऊन चालत नाही आपल्याला.
बरं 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 बरं.
हां, म्हणजे कमी पाण्यामध्ये पीक येण्याचं हे आहे.
बरं, ह्याची लागवड कशी केली जाते? बियाणं असतात का रोपं असतात?
हा, याची बियाणं असतात.
हं,
म्हणजे असं आपलं बारीक बिया असतात त्याच्या.
हां,
पहिला आपल्या भागामध्ये इकडे चिकोडी, अक्कोळ, ममदापूर ह्या भागामध्ये जास्त याचं बियाणांचं म्हणजे आपल्या रोपवाटिका कशा असतात त्या प्रकारे बेड करतात.
हं, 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 हं.
मग ते काहीतरी मोस्टली 1-1.25 महिन्यानंतरच आपल्याला लावण्याच्या योग्य असतात. म्हणजे ऑगस्ट म्हणजे अगोदर, ऑगस्टच्या अगोदर एक महिना ते लागवड करतात.
बरं बरं.
नंतर जसं 15 ऑगस्ट चालू होतं त्याचं हे हंगाम चालू होतं, लागवडीच चालू होतं.
लागवडीचा वगैरे चालू राहते. बरं, ह्याची लागवड कशी केली जाते? ह्या आधी जमिनीची मशागत वगैरे कशी करतात?
याची जमिनीची मशागत म्हणजे आता आम्ही कसं ह्याला पाणी पण लागून चालत नाही. जास्त पाऊस झाला तर पानांचं पाणी लागल्यानंतर उत्पादन कमी येतं.
हं,
मग आता मोस्टली कसं जास्त सरी सरी आपण वापरायला लागलो आहे.
हं, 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 हं,
म्हणजे 3 फुटाची सरी असते रेग्युलरमध्ये, ती सरी सोडायची.
हं.
मग लागण करण्याच्या अगोदर थोडं आळ्या वगैरे मारून घ्यायच्या, असं दोरीच्या पद्धतीने मारून घेतात.
बरं. हं,
जिथे जिथं 2-2.5 फुटाने म्हणजे काहीतरी 38 इंचाने आम्ही लावण करतो.
हं. बरोबर. ह्याला रासायनिक खतं वगैरे त्यावेळेस टाकतात लागतं.
दोन्ही. हा, रासायनिक खते लागतो.
बरं, आता मला हे तर पाण्याचं नियोजन कसं असतं? आता ह्याला ड्रेप पण दिसत नाही कुठलं, ह्याच्यामध्ये तुम्ही बोध पण केलेलं नाहीत.
बोध पण केलं नाही ह्याला.
हां,
शक्यतो कसं माळपाणी दाखवलं म्हणजे माळपाणी चांगलं होतं याला.
बरं.
आणि ह्या जो असा आपला बेड नाही याला काही नाही, पण ह्याचं पाणी कसं आहे मुळापर्यंत जातं.
हं, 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 हं. बरं.
जर बाहेरून पाणी घेतलं आणि पाण्याचं प्रमाण ॲक्च्युली ह्याला कमीच लागतं.
हां,
आता 1-2 पाणी दिलं ना ह्या तंबाखू हार्वेस्टिंगलाच येतं.
1-2 पाण्यात, 2 पाण्यात.
1-2 पाण्यात बस बस बस.
हां,
हां, आता हा प्लॉट म्हणजे झालाय मेन, ह्याचा शेंडा वगैरे पडलाय.
बरं बरं.
आता ह्याची पानाची रुंदी वाढणार, भरणी चालू होणार आणि ह्याची जेव्हा कॅपॅसिटी संपेल तेव्हा पाण्याचा पिवळसरपणा येतो. झाड असं म्हणजे एकदम भरल्यासारखं वाटतं. हे पान आता सॉफ्ट आहे, हे तुम्हाला कडक असं हाताला टोचणार आहे.
सॉफ्ट आहे. बरं बरं.
हां, असं म्हणजे त्याचे हार्डनेस, थिकनेस वाढणार त्याचा.
हार्डनेस वाढणार. हां, थिकनेस वाढणार, सॉरी.
हां, थिकनेस वाढल्यानंतर त्याचं वेट वगैरे वाढतं म्हणून त्यानंतर.
हां. बरं, ह्याची तंबाखू कशी निघते मला सांगा. आता हे पानापासून निघते का ह्याच्यामध्ये काय असं फुल वगैरे असतं?
नाही नाही, फुल म्हणजे बिया म्हणताय की काय म्हणताय ते?
हां हां, तेच.
हां, ह्याचा आता जो आपण हा शेंडा मारलेला आहे, शेंडा मारायचा नाही, तो असं तुरा येतो वरती.
हां हां. तुरा. हं,
हां, तुरामध्ये असं गोंडा वगैरे येतो, गोंड्याच्या आतमध्ये बारीक आपल्याला बिया मिळतात त्या.
हं. मग त्या बियापासून?
हा, बिया त्या टाकायच्या आणि मग आपल्याला रोपा तयार होतात त्याच्या.
नाही नाही नाही, आता ही खायची तंबाखू जी असते ती कशी तयार होते हे
हां हां हां. तशी आता काय करतो, हे आम्ही हार्वेस्टिंग करतो. हे असंच सेम झाड असंच राहणार.
हां, हे झाड. हां.
पिकल्यानंतर ह्याचा पिवसरपणा येतो, भरणी वगैरे होते. भरणी झाल्यानंतर आपण ते कापून एक ठिकाणी असं माळरान असतं त्या ठिकाणी आपण असं कापून असंच टाकतो.
हं. वाळवायला. हां.
हां, एक साधारणपणे एक 9 ते 10 ऊनं दिलीत ना पूर्ण, हा पूर्ण सुकतो हा.
हं. हां.
पत्ती पाला कसा आपला होतो झाडांचा वगैरे, ते सेम प्रकार होतो.
ते हां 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 हां. हां
मग काय करायचं, साईडला घ्यायचं त्याला आणि असं हे पान पूर्ण बारीक करून टाकायचं आणि एक गोणी असते 70-80 किलोची, त्यामध्ये भरायचं आणि घेऊन जायचं.
हां हां. म्हणजे ह्या पानाचीच तंबाखू तयार होते.
हा, पानाचीच तंबाखू तयार होते.
बरं बरं बरं.
बरोबर.
म्हणजे आम्हाला वाटलं की ह्याच्यापासून तुरा वगैरे येतो किंवा काय यामध्ये फुल वगैरे असतं, तसं काय प्रकार नाही मध्ये.
नाही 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 नाही, काय काय नाही, काय काय नाही. नाही नाही, हे पान म्हणजेच हा तुमचा तंबाखू झाला.
तंबाखू, हे पान म्हणजे तंबाखू आहे आता.
हा, फक्त हा मधला जो खोड आहे की नाही, हा बाहेर जातो.
बरोबर. हां. बरं, किती महिन्यामध्ये लागवड केल्यापासून हार्वेस्टिंगला येतंय?
एक साधारणपणे 3.5-4 महिन्यांचं पीक आहे.
3.5 ते 4 महिन्यामध्ये.
4 महिन्यांचं मॅक्स टू मॅक्स. हां, त्याच्या पुढे प्लॉट जात नाही.
बरं. ह्याच्यावर, हां, ह्याच्यावर रोगराई कुठली येते म्हणजे शक्यतो?
यात शक्यतो बरेच प्रकार रोगराई आहेत त्याला.
बरं बरं बरं.
आकड्या, जसं की आकड्या पडतो, कडक्या मारतो.
हं, हं.
पावसाचं प्रमाण झालं तर कडक्या मारतो.
हं, हं. करप्या पण दिसतोय पानावरती आलेला.
हा, हे बघा, हे करप्या आहे.
हां, करप्या आलेला आहे.
हा करप्या, ह्याला जास्त पाऊस झाला आणि ऊन पडलं तर अचानक हा समजून येत नाही आपल्याला की बाबा करप्या आहे.
हां, ठीक आहे. हं. बरं बरं बरं. हां हां.
बोकड्या येतो, पान गळून पडतं, हा आकसून येतात.
हं, पानं बोकंडी. हं, हं, हं.
प्लस तुमचा मावा वगैरे जास्त होतो याला, ह्या पिकाला.
हां, ह्याच्यावरती थोडं थोडं दिसतंय मावा आता त्या शेंड्यावरती.
हे मावा आहे बघा, हा हा मावा येतो.
हां हां.
पण योग्य तर तुम्ही एक 10 दिवसाला फवारणी वगैरे प्रत्येक केलीत तर काही प्लॉटला प्रॉब्लेम येत नाही.
हं. येत नाही ना. साधारण एकरी किती खर्च येतो तुम्हाला लागवडीसाठी?
एक एक 50-60 हजार रुपये Max to max.
एकरी. आणि त्या एकरातून किती उत्पन्न मिळतं तुम्हाला साधारण?
एक 1200-1300 किलो म्हटल्याप्रमाणे ते 1300 किलो तंबाखू निघतो.
1200-1300 किलो तंबाखू ह्यातून निघतो यातून. आणि तुम्हाला जर पुढे लागवड करायची असेल तर ह्यातील तुम्ही बियाणं पण तुम्ही काढून ठेवता.
हा, बियाणे पण हा काढून ठेवावं लागतं. हां,
बरं बरं बरं. म्हणजे प्लस तुमचा फायदा हा आहे की तुम्हाला बियाणं पण भेटतात पुढील लागवडीसाठी आणि ह्याची तंबाखू पण.
भेटतात हो लागवडीसाठी आणि हे तंबाखू पण होते.
ओके. तर म्हणजे शेतकऱ्यांना वातावरण तुमच्या इथलं पोषक आहे ह्यासाठी, त्यामुळे तुम्ही हे इथं लागवड.
पोषक पोषक आहे. हा, हे केलं जातं.
बरं. आणि ह्याला जमीन आता मी बघतोय जमीन सगळी पूर्णपणे काळी जमीन आहे.
काळी जमीन आहे.
हां, म्हणजे एक साधारण जास्त खडकाळ पण नाही चालत त्याला, है ना?
हो, खडकाळ पण नाही जाणार, कारण का पाण्याचा अंश कमी होतो.
आणि आणि पाण्याचा निचरा होणारी पण पाहिजे.
पाणी पाहिजेत. हां, जास्त म्हणजे सुपीक जमीन जी असेल ती योग्य पद्धतीची याला लागू होते.
बरं बरं बरं. हां. ओके, धन्यवाद. तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहितीबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती आपली इथं संपते. तर आपण सध्या थोडक्यात आपण शेतकऱ्याकडून माहिती घेतलेली आहे. यांच्याकडे वेळ नव्हता तरी सुद्धा त्यांनी थोडाच वेळात वेळ काढून आपल्याला ही माहिती दिलेली आहे. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.